बदलापूर शहराची वाहतूक कोंडी लक्षात घेता बदलापूर नगरपालिकेने सिंग सिग्नल यंत्रणा बसवण्याचं काम सुरू केलेलं आहे. पण ही सिग्नल यंत्रणा बसवताना मोठ्या प्रमाणात वृक्षतोड हो वृक्षतोड होत असल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त करण्यात येते. बदलापूर शहरातले जर आपण बघितलं तर बॅरेज परिसरातले बॅरेज चौकातला एक भलं मोठं झाड सिग्नल यंत्रणेसाठी तोडण्या तोडण्यात आलं आणि बदलापूर पूर्व परिसरातील देखील मॅगडीजवळचं एक भलं मोठं झाड तोडण्यात आलं आणि आता बदलापूर शहरातील तब्बल सोळा झाडं तोडण्याच्या सूचना नगरपालिकेने एका वृत्तपत्रामध्ये वृत्तपत्रामध्ये प्रदर्शित केलेल्या आहेत आणि त्या सूचनांसाठी सूचना आणि हरकती नगरपालिकेने मागवलेल्या आहेत. आता आपण सध्या बदलापूर पश्चिम परिसरातील दत्त चौक परिसरात आहोत. दत्त चौक परिसरातील भलं मोठं झाड वृक्ष भलं मोठं वाढतं झाड तोडण्याची देखील नगरपालिकेने आता निर्णय घेतलेला आहे. आपण सध्या दत्त चौक परिसरात बघितलं तर शंभर वर्ष जुनं हे जुनं हे झाड आहे. मागील दोन वर्षामध्ये नगरपालिकेने दोन वेळा हे झाड तोडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु स्थानिक नागरिकांनी केलेल्या विरोधामुळे नगरपालिकेने हा हे झाड तोडण्याचा निर्णय आहे तो बदलला. बदलापूर दत्त चौक आणि बदलापूरसह बदलापूर दत्त चौकसह इतरही अनेक काही ठिकाणची झाडं आहेत, त्या या झाडां या सोळा झाडांना तोडण्याचा निर्णय नगरपालिकेने घेतलेला आहे. परंतु कालच तो ही सूचना नगरपालिकेने जाहीर केली होती. त्याच्यानंतर स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हे झा हा मोठ्या प्रमाणात विरोध केल्यानंतर नगरपालिकेने कुठेतरी हा झाड तोडण्याचा निर्णय आहे तो कुठेतरी बदलला असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. बदलापूर शहरात जर आपण बघितलं तर अंबरनाथ आणि बदलापूरपेक्षा एक निसर्गरम्य ठिकाण म्हणून बदलापूरला ओळखलं जातं, परंतु सध्या नवीन नवीन बांधण्यात येणाऱ्या इमारती, बंगल्यांचा पुनर्विकास किंवा घरांचा पुनर्विकास यामुळे झाडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्या असल्यामुळे कुठेतरी बदलापूर शहराचं तापमान आहे ते दरवर्षी बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जात असल्याचं आपल्याला सध्या निदर्शनास येतं. त्यामुळेच कुठेतरी निसर्गरम्य ठिकाण म्हणून असली ही ओळख कुठेतरी पुसल्या जाण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता नगरपालिका प्रशासन हा झाड तोडण्याचा निर्णय, बाकीचे झाड तोडण्याचा निर्णय बदलते किंवा तशाच प्रकारे कारवाई पुरुष पुढे सुरू ठेवते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन राजेंद्र पाटीलसह Hrishikesh Rokade, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.